नमस्कार, तर मग एका नवीन ब्लॉग मध्ये आजच्या Deepu लवकर उठली आहे, सगळं कामं वगैरे करून घेतलेले आहे. आता काय करू लागले Deepu?
क्रियांशला खायला.
क्रियांसाठी खाऊ का?
हम्म.
क्रियांसाठी खाऊ करू लागले. मी थोडं उशीर उठलो आज, कारण रात्री उशीर आलो होतो, एकासाठी वेट करत होतो, मग मला उशीर लागला. बाबा पूर्ण पूजा पण झालेली आहे. देव व्यवस्थित आज शुक्रवार असल्या कारणानं मस्त आपलं गाणं वगैरे लावून मस्त मंत्र वगैरे लावून चालू आहे तिचा. मी आत्ता उठलो, आता मी पण लगेचच फ्रेश होतो. मलाही थोडं बाहेर जायचं अजून परत आज पण. ठीक आहे, फ्रेश होऊन लगेच तुम्हाला भेटू, है ना. कसले काम चालू?
हॉटेलचे.
कुठं कुठं घातले हॉटेल?
मग हॉटेल टाकणार आहे ना, त्याचं काम चालू आता.
कुठं टाकणार हॉटेल?
हे का पुण्यामध्ये टाकणार आहे.
कसलं हॉटेल?
जेवणाचं.
जेवणाचं म्हणजे कसलं?
खानावळ.
खानावळ
हम्म.
टाकायचा विचार करतेस का टाकणार आहे?
नाही टाकलंय, त्याचंच काम चालू आहे.
म्हणजे जेवण पण तसंच आहे ना, येऊन बसायचं आणि जायचं पोट भरून,
हो. हो.
हा ना. छान छान, तुम्ही पण या जेवायला बरं का. तर मी लगेच फ्रेश होतो आणि लगेच येतो. प्रियांश, बाळ कुठं आहे?
एक क्रियांश, गुळाचा डब्बा घे. गुळाचा डब्बा घे ना, गुळाचा डब्बा.
ए बाळ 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 बाळ, हाय कर चल. ए इथं हा हा गोळ घेतली मम्मा, इथं हाय कर चल, इथं हाय कर, हाय कर, हाय. हा गुळ दे तुला, कशाला गुळ पाहिजे? हा बसा. काय खातो तू आता? गुळ खातो.
हम्म.
Thank you.
Welcome.
कुठं आहे गुळ? कुठं आहे त्यात गुळ आहे का? आहे. अरे वा, छान छान. अरे बापरे, बोटाने खाल्ला तू. छान. संपा पण हे बस. खाऊ करायला मम्मा, खाऊ खा. गुळ नको आता, त्यात टाकले गुळ खाऊ मध्ये. हा
ये वर चल.
चला, मी लगेच जाऊन घेतो.
आता
तर मी फ्रेश वगैरे झालो, देवापाशी पाया पण पडलं. आज विषय असा आहे की आमची माझी धरमपत्नी, माझ्या अर्धांगिनी Deepu आहे ना, आज Deepu ला बरं नाही आहे, म्हणजे तिला ठीक वाटत नाही आहे, काय झालं माहित नाही.
काय झालं माहित नाही.
नाही नेमकं त्यात कारणं भरपूर असतात Deepuचे, तिला बरं नाही वाटत नाही म्हणलं तर ना शरीरपासून ते डोक्यापर्यंत सगळं कारणं, विचार, टेन्शन आणि मग त्यामध्ये तिला अंगातलं काहीतरी दुखणं, हे असं सगळं मिळून एकदाच बाहेर निघत असतं तिचं, आहे ना? बरोबर ना? बरोबर वर बघ, वर बघ, बरोबर.
असं त्रास नाही काय होता मला, जरा विकनेस आला.
विकनेस आलाय म्हणे,
काल त्रास झाला ना पित्ताचा.
पित्ताचा त्रास होतोय. काही पण खाती, काही पण, फक्त तोंड उघडायचं खाती. आणि तिला बघितलं तर असं वाटत नाही की तिनं काय खात नाही असं वाटतं.
काय मी काय एवढं खाते असं सांग.
असं वाटतं की ते खाऊन कुठं ठेवते तेच कळत नाही. खाती माझ्यापेक्षा जास्त खाती माहिती का, माझ्यापेक्षा जेवण जास्त आहे तुझा.
हा भया हा.
गबस.
ते आता मला एवढ्यात एक चपातीच मध्ये आउट व्हायला लागले मी.
मी फक्त दोन मी दोनच चपाती नाही तर दीड चपाती तर दोन चपाती, मटण असलं तर तर जास्त जातेच, कोण पण असू दे.
काय एक चपाती
आणि हिनं डेलीचं दोन चपाती, भात एवढा मोठा आणि क्रियांचं उरलेलं खाऊ, हे ते सगळे असं चार पाच प्रकारचे असते, सगळं घेऊन खात बसती माहिती का.
हो. काय नाही काय नाही. जात नाही आता पहिल्यासारखं, आधी जात होतं जेवण.
असं म्हणती. फक्त एक दिवस तिनं खाताना पूर्ण व्हिडिओ दाखवत तुम्हाला, बघा तिनं गपचूप मध्ये किती खाते, गप्पा गप गप्पा गप खाते.
चालतंय चालतंय.
खाऊ दे, खायला काय विषय नाही आहे, खाऊ दे, पण त्याला कसं खायचं कसं नाही विचारच करत नाही. खातेच खाते आणि मग ते पित्ताचा त्रास आणि स्वतःला त्रास. काल तर उलटीच केली तिनं पित्तामुळं, एवढं मळमळत होतं तिला. त्यामुळं जाऊ दे, आता नाश्त्याला पण काही केले नाही, जाऊ दे तू बस, मी घेतो. मित्रांनो आजचं हे माझा नाश्ता, आज थोडंसं ड्रायफ्रुट्स वगैरे घेतलेलं आहे आणि दूध. तर दुसरं काय नसल्यामुळं मला एवढं करावं लागतं आज. Deepu ला जास्त फोर्स करायचं नाही आज कुठल्या गोष्टीचं, तिला आज थोडंसं रेस्ट द्यावं म्हणलं. थोडं जाऊन बसतो आणि नाश्ता करून घेतो. काय काय
त्याला देतात का
काय दिलो मी?
पिस्ता? त्याला काही येतं का खाता?
पिस्ता.
त्याला चावून खाता येतं?
मी त्याला पिस्ता नाही दिलं, काजू दिलं होतं. काय रे तुला खाता येत नाही? चावून खायचं ना सोनू बाळा, बस.
हात लावू नको, बस खाली.
हा
दादू अरे हा.
हो. हा हॅलो, हा हा मग मम्माला सांगता कसं करायचं हे.
कोण? अरे.
हा कसं?
अरे.
अगं, कसं?
अरे.
हॅलो.
हा कोण?
हा कोण?
पप्पा काय गाडी?
हा काय पप्पा घरी नाहीये म्हणते तो.
काय काय? कसं?
ते अं, मांजर बोलत ना, कॅट बोलत तसं, हॅलो कौन, पप्पा घर पे नहीं है असं म्हणतं ना, पप्पा घर पे नहीं है.
कसं? हा कर बर कसं? क्रियांश कर.
त्याची कॉपी करतोय ना तू, माहिती मला.
कर कसं?
दॅट.
कॅट, हा कॅट म्हणते तसं आहे ना.
तू कर. तू नाही.
पप्पा गाडी. दॅट.
हा कॅट म्हणतो, हॅलो पप्पा घर पे कौन, पप्पा घर पे नहीं है.
हम्म.
दॅट.
तू कर कसं? हॅलो कसं करतो?
अरे काय?
काय
पन्ना.
पडला?
थांब ना, काय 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 तुझा मोबाईल तिक तिकडं असेल बघ.
ह्याची मस्ती चालू आहे. मला जायचंय Deepu ला काहीतरी ऑर्डर करून खायचं म्हणे, खाऊ दे, काय करायचं करू दे.
अरे. दॅट. दॅट.
कॅट.
बरोबर आहे, किती म्हणून घरातलं खाणार तिच्याच हातून, है ना.
बंधन. बंधन.
मी तर काय बाहेर तोंड मारतच असतो, माझं होतच असतं सारखं चालू. जाऊ दे आता तिच्या काय ऑर्डर करून खायचं खाऊ दे. कर बाई ऑर्डर कर, मी जाऊन येतो बाहेर. चला मी जाऊन येतो बाहेर. तिने तोच तर काय ऑर्डर केली ते नंतर सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, मी आता जाऊन माझं कामं वगैरे ते करून बाहेरून आलो. तर येस तर तर कर Deepu चा उपवास असल्या कारणानं तिला काहीतरी मागवायचं होतं, पण तिनं आता नको म्हणली. संध्याकाळी उपवास सोडताना तिनं मागवते बोलली, तर ठीक आहे बोललं. तिनं तेवढीच साबूची खिचडी करून खाल्ली. आणि तिला खरंच बरं नव्हतं ना सकाळपासून. मगाशी पण तुम्हाला सांगितलं जाताना मी, तिला थोडंसं ठीक वाटे ना, खूप विकनेस आलेला आहे तिला. कामं भरपूर असतात नाही का, ते क्रियांश खूप त्रास देतो त्याला, त्यामुळं तो तिनं पण झोपली शांत. आता दोघे पण ना आत हॉलमध्ये कूलर लावून झोपलेत शांत. मी पण आत्ता येऊन जेवण वगैरे करून घेतलं. तर बघू आता मी माझं तो बाकीचं थोडंफार व्हिडिओ एडिटिंग आहे ते ते एडिटिंगचं कामं वगैरे करून घेतो. आणि बघू आता ते कधी उठते. तेव्हा उठल्यानंतर क्रियांश तर पहिलं पळून बाहेर येतो तो, त्याची झोप झाली ना तो दोन सेकंद पण बेडरूममध्ये नसतो, पहिला दरवाजा उघडून बाहेर येतो तो. आता तो त्याचीच वाट बघतो. आता वाजले दोन, तर बघू आता तिने कधी उठते काय होतं. झोपू दे, शांत झोपू दे ते, कारण आता मलाही दोन दिवसांनी परत खूप दूर म्हणजे प्लॅन चाललं आहे माझं, अजून माझं कन्फर्म झाला तर मग मी नसणार आहे इथे दोन दिवसांनी परत. तर बघू आता काय होतं, सांगेल मी तुम्हाला. हे आता ह्यांची उठण्याची वाट बघतो आणि बाकीचं मी माझं काम करून घेतो. ओके.
ते उठलेत असं मला वाटतं मित्रांनो. कुठे आहे ते? त्यांचं तर आवाज बंद. आले आले. वा, मस्त झोप झाली यांचा दोघांचा. <laughs> मस्त झोपणे झालं. हा, मस्त झोपा झोपी. हा, बरं वाटतंय का?
बरं, मला काय वाटत नव्हतं, मला झोपायचं.
नक्की
दुसरं नाही.
नक्की सांग,
नक्कीच
नक्की सांग.
नक्की
तोंड बघा मस्त सुजलंय झोप करून.
झोप.
क्रियांश, तू झोपला होता? झोप.
बाटली आमचं
फ्रीज उघड म्हणलं ना तर कसं पळत.
बॉटल आणि बॉटल बॉटल आणि bottle
का आणाला तू? कुठलं बॉटल आणतो? हा,
blue colour,
blue कलरचा आणतो.
purple colour आहे.
आणा आणा आणा, लवकर आणा, लवकर आणा.
आण पटकन पटकन आण तू. घेतली का? घेतली का?
कुठलं काय चाललं त्याचं?
ए ए ए
हे आज आज चाललं.
खालीच आहे ना बॉटल, घे ना गपचूप.
कुठं आहे? हो, इथंच आहे ना पिलो. हो, इथं. हे बाळा, इथं हो. हा, घ्या ते. Very good.
Drama ना कर, गपचूप घेऊन ये बॉटल.
चला चला मम्माकड. पी म्हण मम्माला. पी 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 म्हण
Thank you
मम्माला, प्या म्हण. पी, पटपट पटपट पी म्हण.
thank you. पटपट पिऊ.
हा, पटपट प्यायचं म्हण.
पत्ता पत्ता पिते. हा
कसं पिते मम्मा?
हा
गार आहे. कसं आहे? गार आहे. हम्म.
मम्मी
काय पाणी यम्मी यम्मी असते का? <laughs>
गार.
मम्मी
यम्मी नसतो पिलो.
बशा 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 पप्पा
कुठं तू झोपला होता ना आत्ता? कोण कोण झोपलो होता तू?
कोण कोण झोपलं होता?
मम्मी
मम्म पीत झोपला तू.
शंपा मामा.
हम्म.
चंपा
हम्म
संपा.
हम
ओके,
टन टन
थन थन
डन डना डन डन.
टन टन
नीट बस, मांडी घाल. हे खूप खूप गार आहे.
टन टन
तुझं स्लीपर कुठे आहे?
मांडी घाल क्रियांश, मांडी घाल, मांडी घाल. हाताची घडी, तोंडावर बोट. हा, व्हेरी गुड. असं असं कर. डन डना डन डन डन.
डन.
हा, <laughs> हा.
विंचरलेले केस परत हे करायला लागलास.
Deepu तर केस विचारत बसते आणि क्रियांचं कसं चाललंय बघा. अरे काढतो काय क्रियांश? काय करायला तू?
इश
केस काय करायला?
कानून
काढू.
काढून टाकतो केस, काढून टाकतो.
No no.
No no काय करतो?
ए हा लागते. नको नको. काय मागवायचं आपण रात्री?
अं?
रात्री काय मागवायचं?
आमचं चाललंय चर्चा की रात्री बाहेरून काय ऑर्डर करायचं खाण्यासाठी.
दोघांना पण लाईट दिसते दोघांना पण.
ब्राईट. काय झालं, काय झालं क्रियांश? तर का तसं का दोरा तोडतोय?
तो दोरा दोरा काढतोय, त्याला दोराशी खेळायला खूप आवडतं. हा धर.
का बर तसं का? काय ते <laughs> काय ते दोरा आहे?
दुधा दुधा.
काय करायला तू ते दोरा घेऊन?
काय माझं गुंडाळा गुंडाळा करतं, परत असं करतं,
कसं बघायला लागलं होतं.
काहीतरी महत्वाचं काम करतो असं करतो. हम्म क्रियांशाला आता नर्सरीमध्ये खेळायला, त्याचं रोजचं शेड्यूलच ठरलं आता रोज खाली खेळायला यायचं. <laughs> त्याच्या दिदी लोक पण आहेत पाठीमागे, खेळतात ते खेळतात ते आता हे पण त्यांचं चाललंय माती भरायचं त्याच्यामध्ये. खेळा खेळा, काय खेळणार आहे आज? ओके चला खेळा. मी पण बसते जरा, मी पण बसते जरा वेळ.
तर मित्रांनो आता मी फ्रेश वगैरे झालोय. तर आता हे Deepu ते सगळे Deepu आणि क्रियांश गेले तिकडे खेळायला लागला. तर आता मी पण चाललोय, मित्राचा फोन आलेला आहे, तर मी जाऊन येतो. तो हेने पण तिथं खेळून येतात. आल्यानंतर बघू तिने का ऑर्डर करणार आहे आजचं, बघू तुम्हाला सांगेलच का ऑर्डर करेल तिनं खाण्यासाठी. चला मी जातो आता. तर मित्रांनो इथं Deepu ऑर्डर पण केलेली आहे, तर हे आता इथून आणलेलं आहे मी, ठीक आहे. तर आता पार्सल आणायला इथं आलो हरियालीमध्ये, पार्सल घेतलेलं आता. बघू तिला ऑर्डर कर म्हणलं तर पण नाही केली तिनं. तर आता पार्सल घेतलोय, चला आता घरी जाऊया. काय ते?
तर आता वाजले पावणे अकरा आणि मी तर ऑर्डर केला नाही, मला ऑर्डर करायला जमलं नाही. पाणी वगैरे आत्ता यांनी पार्सल आणलंय, खूप उशीर झालाय. क्रियांश पण अजून झोपला नाही, त्याला पण अजून जागाच येतो, त्यामुळे आता पटकन जेवायला वाढून घेते आणि आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हा
असेच ब्लॉग पाहत राहा, शेवटपर्यंत ब्लॉग बघितला त्याबद्दल धन्यवाद आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हो तिथे गेलो.
तोपर्यंत बाय बाय.
Good night Kriyansh.
Kriyansh, good night मग.
Good night.
Good bye.